नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून priya bapat हिला ओळखलं जातं. अभिनेत्री priya bapat हे हॉट अँड ग्लॅमरस सोबतच एक परखड व्यक्तिमत्व देखील आहे. एखादी न पटलेली गोष्ट सुद्धा ती सडेतोड बोलून दाखवते. नुकतेच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांवर भडकले आहे. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, अभिनेत्री priya bapat हे सध्या मराठी सिनेमासृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. प्रिया सध्याच्या काळात सिनेमा, नाटक, मालिका आणि वेब सिरीज या सर्व मनोरंजनाच्या माध्यमातून सक्रिय असते. याशिवाय तिची सोशल मीडियावर देखील मोठी फॅन फॉलोइंग आहे. आता प्रिया बापटने नुकतेच सोशल मीडियावर एक संतापजनक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तिने एका नाट्यगृहाचा फोटो शेअर केला आहे. फोटोत नाट्यगृहाची अवस्था फारच बिकट असल्याचे दिसतंय. जागोजागी कचरा, अस्वच्छता पाहायला मिळतंय. हा फोटो शेअर करत तिने प्रेक्षकांना खडेबोल सुनावत लिहिले की नाट्यगृह स्वच्छ ठेवणे ही प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे. कचरा पेटीतच टाकावा, नाट्यगृहात नाही. अशी साधी गोष्ट आपल्याला कधी कळणार, असं म्हणत तिने आपला संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला priya bapat ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.